हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा सगळे बरे आहात ना? तर विषय कसं झाला मित्रांनो, दोन वर्षापूर्वी माझा चॅनल मोनिटाईज झाला होता आणि माझ्याकडे गुगल ॲडसेन्स पिन वगैरे आला होता आणि आज जो माझा चॅनल आहे तो डिमोनिटाईज झाला आहे. तर तो कशामुळे झाला? Youtube चा असा नियम आहे की एक वर्षाच्या कालावधीमध्ये जर अगर आपल्या चॅनलवर चार हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट नसेल तर जो आपला चॅनल आहे तो डिमोनिटाईज होतो. मी एक वर्ष Youtube वर व्हिडिओ अपलोड केलोच नाही. Youtube वर व्हिडिओ अपलोड न करण्याचं कारण म्हणजे कसं झालं, माझ्याकडे स्क्रिप्ट वगैरे सर्व रेडी असतो, पण आजच्या टाईममध्ये ना कोणी वेळ देत नाही यार. कुणाला कॉल केला तर तो म्हणतो की आज मला काम आहे, मी नाही येऊ शकत, उद्या नाही येऊ शकत, परवा नाही येऊ शकत, असं होते. आणि त्याच्यामुळे मला एक वर्षाची गॅप पडली Youtube मध्ये आणि माझा जो चॅनल डिमोनिटाईज झाला यार. सात आठ वर्ष ओल्ड चॅनल आहे माझा आणि तुम्ही मनोजचे व्हिडिओ बघितले असाल, तो आमच्यासोबतच सुरू केला होता आणि आज तो टॉपवर पोहोचला. चार पाच मिलियन सबस्क्रायबर आहे त्याचे ना आम्ही त्याच ठिकाणी होतो. काहून तर कंटिन्यू व्हिडिओ अपलोडच करण्यात आला नाही, कोणी वेळ दिलेच नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच ठिकाणी आहोत. माझी अशी इच्छा आहे आता की मी पुन्हा नव्याने सुरुवात करणार आहोत. आता झिरो वॉच टाईमपासून पुन्हा चार हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट करीन आणि चॅनल मोनिटाईज करीन. सात आठ वर्षापासून स्ट्रगलच करत आहोत, तर तुमच्या सपोर्टची गरज आहे. आम्ही कंटिन्यू आता व्हिडिओ अपलोड करत राहणार आहोत, ब्लॉग बनवून कंटेंट पण बनवून. short व्हिडिओनं काही होणार नाही, त्यासाठी लाँग व्हिडिओ अपलोड करायला लागणार आहे. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट द्या, प्रेम द्या आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.